नमस्कार मित्रांनो, कफ म्हणजे काय, कफ कशामुळे वाढतो, कफाचे किती प्रकार आहेत व कफाचे काय गुणधर्म आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नव्वद टक्के लोकांना हे माहीत नाही की सर्दीमध्ये निर्माण होणारा कफ, खोकल्यामध्ये निर्माण होणारा कफ फक्त एवढाच कफ शरीरामध्ये आहे का, तर असे नाही. आयुर्वेदिक ग्रंथामध्ये या कफासंदर्भात सविस्तर वर्णन करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आयुर्वेद ग्रंथ अष्टांग हृदयामध्ये या कफाच्या गुणधर्मासंदर्भात सविस्तर वर्णन आपल्याला दिसून येतं. स्निग्धो शीतो गुरुर मंद श्लष्ण मुष्ण स्थिर कफा अशा पद्धतीचे गुणधर्म हे कफाचे सांगितले आहे. स्निग्धता म्हणजे तेलकटपणा, शीतता म्हणजे थंडपणा, गुरु म्हणजे जडपणा म्हणजे पचायला जड आहे किंवा शरीर त्यामुळे जड होते, मंद म्हणजे एक प्रकारे शरीरामध्ये स्लो किंवा मंदपणा निर्माण करते, श्लष्ण म्हणजे एक प्रकारचा चिकटपणा या कफामध्ये असतो, मुसण म्हणजे तो चिकटण्याचा गुणधर्म त्या ठिकाणी आहे, स्थिर म्हणजे एका जागी स्थिर राहणारा. अशा पद्धतीने विविध गुणधर्म या कफाचे आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, हा कफ ज्यावेळेस प्राकृत म्हणजे चांगला असतो त्यावेळेस त्याचे शरीराला खूप मोठ्या प्रमाणावर फायदे देखील असतात. त्याचप्रमाणे हा कफ जर विकृत झाला किंवा बिघडला तर त्याचे विविध तोटे देखील शरीरावर दिसून येतात. आपल्या शरीरामध्ये पाच प्रकारचे कफ आहे. बोधक कफ, क्लेदक कफ, अवलंबक कफ, श्लेषक कफ व तर्पक कफ. पाचही प्रकारचे कफ हे शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. प्राकृत अवस्थेमध्ये असणारा जो कफ आहे तो शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतो. याच कफामध्ये थोडासा बिघाड झाला तर तो शरीरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आजार व लक्षणं निर्माण करत असतो. ज्यावेळेस आपण असे म्हणतोय की मला शरीरामध्ये कफ झालाय किंवा एखादा कफाचा आजार झालाय, तर त्यावेळेस या पाचही कफापैकी कुठल्या तरी एका कफामध्ये बिघाड झालेला असतो. जर आपल्याला निरोगी आरोग्य ठेवायचं आहे तर या पाचही कफामध्ये व्यवस्थित बॅलन्स असणं खूप महत्वाचं आहे. बोधक कफ, जिभेच्या वरती जो एक प्रकारचा ओलावा स्निग्धता असते त्याला बोधक कफ असे म्हणतात. तर नावातच सांगितल्याप्रमाणे बोध म्हणजे एखाद्या गोष्टीचं ज्ञान करून देणे. जिभेच्या ठिकाणी असणारा हा जो कफ आहे तो आपल्याला शरीरात आपण जो आहार घेतो, जो अन्नपदार्थ घेतो किंवा जे काही पेय घेतो त्याच्या चवीचं ज्ञान करून देणारा हा कफ आहे. या कफामुळे घेतलेल्या आहाराची चव कशी आहे हे आपल्याला कळते व त्याचा एक सुखद असा अनुभव आपल्याला मिळत असतो. मित्रांनो, हा बोधक कफ जर बिघडला तर आपल्याला घेतलेल्या आहाराची चव व्यवस्थित पद्धतीने कळत नाही. क्लेदक कफ, अन्न शरीरामध्ये घेतल्यावर त्याचं एक प्रकारे मिक्सचर किंवा बोलस तयार होणं गरजेचं आहे. यासाठी आवश्यक असणारी जी स्निग्धता आहे ती या क्लेदक कफामुळे पुरवली जाते. त्यामुळे अन्नाचं व्यवस्थित मिक्सचर तयार होतं व हे मिक्सचर पचनासाठी पुढील आतड्यामध्ये सरकण्यासाठी देखील ही स्निग्धता महत्वाची असते. त्यामुळे जर हा क्लेदक कफ शरीरामध्ये बिघडला तर अन्न पचनासंबंधित त्रास आपल्याला होण्याची शक्यता राहते. तर्पक कफ, तर्पण म्हणजे काय तर शरीराची जी झालेली झीज आहे ती भरून काढण्याचं काम हा कफ करत असतो. शरीरामध्ये असणारी रुक्षता कमी करतो, शरीरामध्ये स्निग्धता निर्माण करत असतो. नाक, घसा, डोळे, मेंदू व फुफ्फुस या ठिकाणी या कफाचं विशेष असं कार्य होताना दिसतं. मानसिक ताणतणाव जास्त असेल किंवा बौद्धिक श्रम जर जास्त असेल तर अशा व्यक्तींमध्ये मेंदूमध्ये एक प्रकारे कोरडेपणा निर्माण होण्याची शक्यता राहते. तर तो मेंदूमधील कोरडेपणा भरून काढण्यासाठी देखील हा तर्पक कफ फायदेशीर ठरतो. अवलंबक कफ, हृदय व फुफ्फुस यांचं अवलंबन करणारा म्हणजेच त्यांना मजबूती देणारा असा हा कफ म्हणजेच अवलंबक कफ होय. हा आपलं जे प्राणवाहू स्रोतस आहे त्याचं जे मुख्य स्थान आहे म्हणजे हृदय, याला मोठ्या प्रमाणावर मजबूती देतं. छातीमधले जे लंग्स आहे जे की सतत फुगतात व कमी होत असतात त्यांना मजबूती देण्यासाठी व त्या ठिकाणी निर्माण होणारी जी रुक्षता आहे ती कमी करण्यासाठी या अवलंबक कफाचा आपल्याला फायदा होतो. त्यामुळे शरीरातलं हृदय व लंग्स याचं काम स्मूथपणे चालावं त्यासाठी हा अवलंबक कफ हा खूप महत्वाचा आहे. ज्याप्रमाणे आपली गाडीची कंडिशन चांगली राहावी त्यासाठी आपण सतत गाडीला ऑइलिंग करत असतो, त्याचप्रमाणे शरीरामधील हे जे महत्वाचे अवयव आहे याचा परफॉर्मन्स चांगला राहावा त्यासाठी त्यांना हे अवलंबक कफाची स्निग्धता फायदेशीर ठरते. श्लेषक कफ, सांध्यांच्या ठिकाणी असणारा जो कफ आहे त्याला श्लेषक कफ असे आपण म्हणतो. शरीरातली जी काही सर्व सांधे आहेत त्या प्रत्येक सांध्यांच्या ठिकाणी असणारी जी स्निग्धता आहे, जो ऑइलीनेस आहे तो म्हणजे श्लेषक कफ होय. हा श्लेषक कफ सांध्यामध्ये स्निग्धता मेंटेन करणं, त्याची रुक्षता कमी करणं, सांध्यांची झीज भरून काढणं व सांध्यांना मजबूती देण्याचं काम करत असतो. हा कफ जर कमी झाला तर संधिवातासारखे अनेक सांधेदुखीचे त्रास निर्माण होत असतात. याप्रमाणे हे पाचही कफ समअवस्थेमध्ये समस्थितीमध्ये असेल तर ते शरीराला फायदेशीर असतात. आपल्याला असं वाटतं की शरीरामध्ये कफ वाढलाय किंवा शरीरामध्ये कफ आहे तर तो वाईटच आहे, तर प्रत्येक वेळेस असं असेल असे नाही. आयुर्वेदानुसार जी शरीरामध्ये नैसर्गिक स्निग्धता मेंटेन करण्याचं जे महत्वाचं काम आहे तो हा कफ करत असतो. मित्रांनो, शरीरामध्ये इतर भागामध्ये असणारे हे जे कफ आहे याचं पोषण कशामुळे होतं किंवा याला ताकद कशामुळे मिळते, तर आमाशयामध्ये असणारा जो क्लेदक कफ आहे किंवा जो आमाशयातला जो कफ आहे तो या सर्व कफांना पोषण देण्याचं काम करत असतो. तुम्ही बघत असाल की सर्दी खोकला झाल्यानंतर आपण प्रथम आमाशयामध्येच उपचार करत असतो. त्यामुळे आमाशयातला कफ जर प्राकृत झाला तर शरीरातले इतर भागातील जर कफ देखील चांगले तयार होतात. कफ शरीरामध्ये कशामुळे वाढतो? आपण आहारामध्ये जर जास्त प्रमाणात स्निग्ध, तेलकट, तुपकट पदार्थ घेतले तर त्यामुळे शरीरामध्ये कफ वाढण्याची शक्यता असते. कारण अतिरिक्त स्निग्धता ही शरीरातील कफाचा जो स्निग्ध गुण आहे तो अतिरिक्त प्रमाणामध्ये वाढत असते. त्याचप्रमाणे जास्त थंड पदार्थ, कोल्ड्रिंक्स असतील किंवा फ्रीजमधले पदार्थ जर आपण घेतले त्यामुळे कफाचा थंड गुण वाढून शरीरात कफ वाढण्याची शक्यता असते. पचायला जर जास्त जड पदार्थ आपण नियमितपणे आहारात घेत असू, जसे मिठाई असेल किंवा दुधापासून बनलेले काही पदार्थ असतील, गरिष्ठ असे पदार्थ असतील, मैद्याचे पदार्थ असतील, ते देखील शरीरामध्ये गुरुगुणाने कफ वाढवत असतात. आपल्या खाण्यामध्ये जास्त आंबट पदार्थ किंवा खारट पदार्थ असेल ते देखील शरीरात कफ वाढवतात. आंबट गुण हा शरीरामध्ये जास्त प्रमाणात कफ वाढवण्यास कारणीभूत ठरतो. त्यामुळे जर तुम्हाला कफाचा त्रास असेल आणि जर तुम्ही आंबट पदार्थ घेत असाल, म्हणजे दही असेल, लिंबू असेल किंवा ताक असेल किंवा पॅक बंद जे काही आंबट पदार्थ असतात, तर ही पदार्थ तुम्ही आजच बंद केली पाहिजे. अग्निमांद्य असल्यावर म्हणजेच आपल्याला भूक लागलेली नाही अशा वेळेस जर आपण अतिरिक्त व जड असा आहार घेत असू तरी देखील तो आमाशयामध्ये कफ वाढवण्यास कारणीभूत ठरत असतो. आपल्या आहारामध्ये जर जास्त प्रमाणात मधुर, आम्ल आणि लवण अशा रसात्मक जर आहार असेल तो देखील शरीरात कफ वाढवत असतो. नियमितपणे आपण व्यायाम करत नाहीये, शारीरिक हालचाली आपल्या कमी आहे तर शरीरामध्ये कफ वाढण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे ऋतूंचा जर आपण विचार केला तर हिवाळा असेल किंवा वसंत ऋतू असेल अशा सीझनमध्ये देखील शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर कफ वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.